होती हरतालिका, तर हरतालिकेचीच माझी सगळी तयारी चालू होती. बाहेर आधी गेले, बाहेरून सगळं साहित्य विकत आणलं, केळी आणली, फुलं आणले, बेल आणला, सगळे साहित्य जे जे लागतं ते ते घेऊन आले. त्यानंतर घरी आल्या आल्या बेल निवडायला बसले. त्यातला सगळा किडका बेल बाजूला काढला आणि चांगला चांगला बेल घेतला. त्यानंतर घरातली रोजची पूजा केली. आज मंगळवार असल्यामुळे मंगल कलशची सुद्धा पूजा केली. त्यानंतर लगेचच मग खाली हरतालिकेची पूजा करायला घेतली. दोन्ही ठिकाणी दिवे लावून घेतले. एका 2-3 ताटामध्ये सगळं साहित्य, बेल वगैरे, कसाचं फळं वगैरे सगळं असं काढून ठेवलं. त्यानंतर आधी घर आवरून घेतलं, कारण सगळं निवडून घेतल्यामुळं सगळं घर घाण झालं होतं. त्यानंतर महादेव, वाळूचा महादेव काढला. त्यानंतर नागिनीच्या पानावरती ना गणपती आणि पार्वती काढून घेतले. तर अशी काहीशी पूजा मांडून घेतली. त्यानंतर सगळी पूजा करून घेतली. 108 बेल व्हायला आरती केली, सगळे फळं वगैरे ठेवले आणि दर्शन घेतलं. तर असा होता माझा आजचा दिवस. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.